तयार झालेलो वाटेल तर होते पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न केवळ शेतीने केली आणि मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केले कशी घोषणा केले त्याच्यावरती मी नंतर बोले मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो जर वेळेला तुम्ही जे वे सांगता की योग्य वेळी आहोत करू योग्य वेळी तुमची योग्य वेळी येणार तरी का त्याच्यासाठी तुम्ही पंचायत मांडा आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही घरचा प्रयत्न केला होता तसाच आहे त्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना घोरा करा आणि त्याला खर्च करता करा ही पहिली मागणी आहे तुम्हाला मागणी आहे की नाही मग सत्ता करी परिस्थिती जी आहे सरकारने काय मदत जाहीर केली आहे फैराबाद पण सर्व शेतकऱ्यांनी एक मोठी मागणी केली मिळाले पाहिजे तुम्हाला मान्य आहे का शेतीचं एका वेळेचं नुकसान काय झालं शेतीची जमीन खंडून गेलेली आहे ती पुन्हा नीट शेती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे आणि आज काय अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हे किती मिळणार आहे काळ्या मिळणार आणि आता जे नुकसान झाले आणि म्हणजे पिकं जी होती ती चढून गेले आणि साफसफाई करा किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्यांच्या खर्चाचा खर्च त्यांच्या जमिनीची जी काही सगळी ती नीट व्यक्ती करण्याचा खर्च आता शेतकरी पुन्हा उभा राहणार कसं समाजाच्या पायोग आणि म्हणून शेतकऱ्यांना दर्जा उक्त करा दुसरी गोष्ट पीक विम्याची सुद्धा जी काही यांनी जे निकष बदलले तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आताच मिळाली नसते आता सुद्धा एका पीक विम्याची रक्कम ही मिळणार असेल तो उपयुक्त आहे कशा रेल्वे म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या आता मध्ये काही नाहीये मी तुम्हाला फक्त हे झालं पक्षावरती अन्याय होऊ देणार नाही हा विश्वास तुम्हाला मात्र आता एकानंतर मला कुठल्या एका पत्रकारित्रिके आज

ती तुमचं कुटुंब अवलंबून असतं गुरुकडून करून वेळेवाकडे पाहून उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जातील हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत ही मदत जी जाहीर केल्या तिथं आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत ती केली पाहिजे पण मदत देताना वेळेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का मोठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे ते त्याला मिळून द्यावंच लागेल मी तुम्हाला परत एकदा हात जोड विनंती करतोय की कसून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या नोटीस आलेल्या आहेत या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे ज्या आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे आज त्यांचे होते खूप मोठे आहेत पण जर का या नोटीसा बँकेने थांबवल्या नाही तर एक या नोटीसांची होळी करावी लागेल त्याच्या सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्री फक्त तुम्ही घसलात का आम्ही तुमच्या तुमच्यासोबत होतो मीडिया सारख्या बाजूला तीन